नमस्कार माझ्या पुस्तकप्रेमी मित्रमैत्रिणींनो, मी आहे स्नेहल. pustakprem या खास चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण The Magic of Thinking Big या प्रेरणादायी पुस्तकाचा पुढचा भाग ऐकणार आहोत. एक असा भाग जो तुमचं विचार करण्याचं वळणच बदलून टाकेल. तर चला मग स्वतःवर विश्वास ठेवत या प्रवासात पुढे जाऊया. The magic of thinking बिगमधील पाचवा भाग, ज्याचं नाव आहे तुम्ही जे स्वतःला समजता तेच तुम्ही होता. तर लेखक सांगतात, तुमची स्वतःची प्रतिमा म्हणजे तुमचं भविष्य ठरवणारं आरसपाणी प्रतिबिंब. जर तुम्ही स्वतःला कमी समजाल तर जगही तुम्हाला कमीच समजेल. पण जर तुम्ही स्वतःला मूल्यवान, सक्षम आणि यशस्वी समजलात तर जग तुमच्याकडे तसंच बघायला लागेल. तुमचं स्वतःबद्दलचं मत बदललं की आयुष्य बदलतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्वतःला म्हणाल मी फक्त एक सामान्य व्यक्ती आहे, तर तुमचं वागणंही तसंच होईल. पण जर तुम्ही मनात म्हणाल मी स्पेशल आहे, माझ्यात काहीतरी वेगळं आहे, तर तुमचं वागणं, आत्मविश्वास आणि लोकांची वागणूक सगळंच बदलेल. व्यवहारात प्रोफेशनल वागा. स्वतःला असं वागवा जसं तुम्ही खूप महत्त्वाचं काम करताय. कपडे, बोलणं, चालणं हे सगळं तुमची प्रतिमा घडवतं. तुमचं वागणं ठरवतं की लोक तुम्हाला कसं बघतात. तुमचं मूल्य तुम्हालाच माहीत हवं. स्वतःच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वतःला अपमानित करू नका. तुमचं मूल्य तुमच्याच नजरेत मोठं ठेवा. तुमचं मन तुमचा आरसा आहे. तुम्ही मनात जसं स्वतःला पाहता तसंच जग तुम्हाला पाहतं. आता आपण तुमचं वातावरण तुमचं यश ठरवतं हा भाग ऐकणार आहोत. लेखक सांगतात, तुम्ही ज्या लोकात, गोष्टीत आणि विचारांमध्ये राहता तेच तुमच्या मनाला आकार देतात. जर तुमचं वातावरण नकारात्मक असेल तर तुमचं विचार मर्यादित, घाबरलेलं आणि संकुचित होतील. पण जर तुमचं वातावरण सकारात्मक, मोठं विचार करणारं असेल तर तुम्हीही मोठा विचार करायला शिकता. नेहमी फर्स्ट क्लास वातावरण निवडा. सवलत, तडजोड आणि कमी दर्जाचं वागणं टाळा. उच्च दर्जाचं वाचन, चांगली माणसं, स्वच्छ वागणं हे सगळं तुमचं मन उंचावतं. उदाहरणार्थ, चांगल्या पुस्तकांचा सहवास, प्रेरणादायक लोकांचं बोलणं ऐकणं आणि सकारात्मक चर्चा करणं. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. जे लोक सतत तक्रारी करतात, दुसऱ्यांची निंदा करतात, शक्यता नाकारतात, ते तुमचं मन विषारी करतात.
या पुस्तकामध्ये लेखकांनी आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती तुम्ही ज्या पाच लोकांबरोबर जास्त वेळ घालवता त्यांचं सरासर बनता. तुमचं घर, कामाचं ठिकाण आणि दिनक्रम हेही फर्स्ट क्लास ठेवा. स्वच्छता, नीटनेटकेपणा, सुसंगत वेळापत्रक हे सगळं तुमचं मन जागृत आणि तयार ठेवतं. Think high class, live high class, associate high class. म्हणजे तुमचं वातावरण जितकं दर्जेदार तितकंच तुमचा विचार मोठा आणि स्पष्ट होतो. तुमचं बाहेरचं वातावरण तुमच्या आतल्या मनाचं प्रतिबिंब घडवतं. म्हणूनच तुमचं वावरणं, वाचणं, बोलणं आणि संगत सर्व काही फर्स्ट क्लास ठेवा. पुढील मुद्दा आहे तुमचा दृष्टिकोन तुमचा मित्र बनवा. तुमचा यशस्वी होण्याचा निर्णय तुमचं कौशल्य, बुद्धिमत्ता किंवा शिक्षण यावर जितका अवलंबून नाही त्याहून जास्त तुमच्या दृष्टिकोनावर आहे. जसा तुमचा दृष्टिकोन तशीच तुमची उंची. सकारात्मक दृष्टिकोन यशाचा आत्मा. तर सकारात्मक लोक संधी पाहतात, नकारात्मक लोक अडचणी शोधतात. जेव्हा तुम्ही म्हणता मी करू शकतो, तेव्हा तुम्ही यशाच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकता. इतरांबद्दल आदर ठेवा, तुम्हीच जिंकाल. लोकांशी नम्रतेने वागा. प्रत्येक व्यक्तीकडे काहीतरी शिकण्यासारखं असतं. आदर दिला की आदर मिळतो आणि त्यामुळेच तुमचं नेटवर्क आणि प्रभाव दोन्ही वाढतात. नेहमी मी उपयोगी ठरेल अशा मनस्थितीत राहा. तुमचा दृष्टिकोन सांगतो की तुम्ही लोकांच्या आयुष्यात मूल्य कसं जोडता. मी काय देऊ शकतो या प्रश्नाचं तुमचं वर्तन प्रेरणादायी बनतं. मी कसा वागतो हे मी कोण आहे ठरतं. आपला दृष्टिकोन म्हणजे आपला रोजचा स्वभाव. तोच तुमचं व्यक्तिमत्व आणि परिणाम ठरवतो. यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं शस्त्र म्हणजे तुमचा दृष्टिकोन. सकारात्मकता, आदर आणि उपयोगी बनण्याची तयारी हे तिन्ही तुमच्या बाजूने उभं राहिलं तर यश दूर नाही. Attitudes are the paintbrush of the mind. With them you colour your world. पुढील मुद्दा आहे विचारांपेक्षा कृती प्रभावी असते. खूप लोक मोठा विचार करतात, योजना करतात, पण पावलं टाकत नाहीत. लेखक सांगतात, यश विचारांनी नाही, कृतींनी मिळतं. विचार महत्त्वाचे आहेत, पण कृती केल्याशिवाय ते फक्त कल्पना राहतात.
योग्य वेळ येईल या भ्रमात राहू नका. परिपूर्ण वेळ कधीच येत नाही. सुरुवात करा, चुका होतील पण शिकायला मिळेल. करत करतच शिकता येतं हे लक्षात ठेवा. कृतीचा विश्वासावर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही कृती करता तेव्हा तुमचा आत्मविश्वास निर्माण होतो. या उलट विचार करत बसलात तर शंका वाढतात आणि मन गुंततं. लक्ष निश्चित करा आणि लगेच हालचाल सुरू करा. एखाद्या गोष्टीचा विचार करताय तर लगेच एक लहान स्टेप घ्या. उदाहरणार्थ, तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे तर पहिलं परिच्छेद आजच लिहा. बिझनेस सुरू करायचा आहे तर नाव, आयडिया आणि पहिला कॉल आजच करा. विचार करा, पण त्यात अडकून पडू नका. कृती हीच यशाची खरी सुरुवात आहे. Start now, correct as you go. कारण शेवटी विचार नव्हे, कृती तुमचं आयुष्य घडवते. पुढील मुद्दा आहे, ध्येयाचा उपयोग स्वतःला घडवण्यासाठी करा. ध्येय हे यशाचं गुपित आहे. ध्येय नसलेला माणूस म्हणजे दिशाहीन जहाज, जे कुठेही जाऊ शकत नाही. लेखक सांगतात, ध्येय हे तुमच्या विकासाचं इंजिन आहे. ध्येय स्पष्ट, ठोस आणि वेळेसह ठरवा. एक दिवस नको, नेमकं ठरवा की हे मी तीन महिन्यात गाठणार आहे. मोठं ध्येय ठेवा, पण ते टप्प्यामध्ये विभागा. ध्येय केवळ संपत्तीचं नसावं, तर वैयक्तिक प्रगतीसाठीही असावं. उदाहरणार्थ, आत्मविश्वास वाढवणं, सार्वजनिक भाषण शिकणं, एक नवीन कौशल्य आत्मसात करणं. ध्येयाच्या दिशेनं रोज कृती करा. रोज दहा मिनिटं दिलीत तरी ते तुमचं मोमेंटम वाढवतं. ध्येय तुम्हाला जागं ठेवतात, प्रेरणा देतात. ध्येयामुळे प्रत्येक दिवसाला अर्थ मिळतो. हेच तुम्हाला कंटाळा, भीती आणि मरगळ यावर मात करायला शिकवतं. ध्येय म्हणजे स्वप्नांची दिशा. ध्येय ठरवा, लिहून ठेवा आणि रोज काहीतरी त्यासाठी प्रयत्न करा. Success is the progressive realization of a worthwhile goal.